नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आज आपण बनवतोय रव्यापासून उपीट. तर बघा, प्रत्येकाच्या घरी कायम होणारा नाश्ता म्हणजेच पोहे उपीट. तर उपीट बहुतांशी बऱ्याच जणांना आवडतंसुद्धा आणि करतातसुद्धा. पण हे जे उपीट आहे नाश्ता सेंटरमध्ये अगदी मऊसूद आणि छान चविष्ट जसा होतो तसा आपण घरीसुद्धा कधीकधी बनवायला जातो, पण तसा होत नाही, कारण खूप वेळाने थंड झाल्यानंतर अगदी कोरडा कोरडा आपलं हे उपीट होतं आणि घास बसला जातो. तर हे नाश्ता सेंटरमध्ये किंवा हॉटेलमध्ये असं उपीट जसं होतं तसं घरी का बनत नाही, तर तेच आज आपण पाहणार आहोत. भरपूर अशा मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा आणि अगदी तसंच हे उपीट बनवा. चला तर मग सुरू करूया. तर आता पहिल्यांदा उपीटसाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर हा अगदी बारीक रवा आहे. आता रव्यामध्ये दोन प्रकार असतात, जाड रवा, बारीक रवा. तर अगदी आपण शिऱ्यासाठी जो रवा वापरतो तो रवा आहे. अगदी बारीक रवा आपण एक वाटी घेतलेला आहे. आता पॅनमध्ये कोरडाच रवा आपल्याला हा हलकासर भाजून घ्यायचा, म्हणजे जास्तही लालसर करायचा नाही. रवा म्हणजे आपण मीडियम किंवा अगदी कमी गॅसवरती एकसारखा हलवत आपण हा जो रवा आहे तो चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, आता मंद गॅसवरती हा रवा मी चांगला भाजून घेते. आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही, पांढरट सरस ठेवायचा आहे, पण खमंग भाजायचा आहे. असा छान खमंग वास येईपर्यंत एकसारखा हलवायचा आहे. आणि असा आता बघा, हा जो रवा आहे चांगला फुलेपर्यंत आपण असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, मस्त असा फुललेला आहे, रंग पण बदललेला नाही. अशाच पद्धतीने आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा. आता हा रवा मी काढून घेते दुसऱ्या एका प्लेटमध्ये. आता त्याच पॅनमध्ये आपण आता तेल घालायचं आहे. तर तेल ह्या उपीटसाठी आपण भरपूर तेल घालायचं आहे, म्हणजे जे उपीट आपलं तयार होणार आहे जास्त वेळ मऊ राहतं आणि गरम अस असेपर्यंत थंड झाल्यानंतरसुद्धा छान मऊ राहतं. तर आता भरपूर तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरे घातलेले आहेत आणि दोन चमचे उडीद डाळ आपण या तेलामध्येच घातली. आता मंद गॅसवरती ही जिरी, मोहरी आणि ही डाळ जी आहे ती थोडी आपण आता परतून घ्यायची. आता एखादा मिनिटभर आपण हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायची. तर बघा, आता चांगलं परतल्यानंतर आपण त्यात टाकतोय कढीपत्ता. तर कढीपत्त्याने सुद्धा या उपीटला छान अशी चव येते, वास येतो आणि मस्त उपीट हे छान चवदार लागतं. आता कढीपत्तासुद्धा याच्याबरोबर छान कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे.
आता नंतर मी हिरवी मिरची बारीक चिरून टाकली. आपल्याला जसं आता तिखट आवडत असेल तसं कमी जास्त तुम्ही मिरच्या हिरवी मिरची चिरून घालू शकता. मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, कमी तिखट आहे त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि मध्यम आकाराचे दोन कांदे मी असे थोडेसे मोठे कापून घेतलेले आहेत, आपण पोह्याला जसे कापतो तसे. आता ते कांदा आपण त्या तेलामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे अगदी कमी गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. आता कांद्याचासुद्धा आपण रंग जास्त बदलू द्यायचा नाही, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपण कांदा परतून घ्यायचा आहे. आता त्याच कांद्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक कापलेला आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजेच टोमॅटोमुळे हे जे उपीट आहे अगदी छान मऊसूद ओलसर राहतं, त्यामुळे नक्की टोमॅटो घाला आणि चवसुद्धा अगदी छान येते उपीटला. आता टोमॅटो पण कांद्याबरोबर ती थोडं परतून घ्यायचं आहे आणि आता परतल्यानंतर त्यामध्ये आपण रवा आपण एक वाटी घेतलेला होता तर दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आता त्याच पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर एक चमचा साखर घालायची. तर साखरेमुळे अगदी छान उपीटला चव येते, गोड होत नाही पण अगदी मस्त टेस्टी लागतं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि आता त्याच पाण्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात आता मी अर्ध लिंबू जे आहे ते पिळून घेते. म्हणजे या लिंबामुळे सुद्धा चव खूप सुंदर येते. अगदी जे चव आहे एकदम व्यवस्थित अशी ही बॅलन्स होते साखरेमुळे, लिंबामुळे आणि तिखट, तर अगदी छान आपलं हे उपीट तयार होतं. आता या पाण्याला चांगली उकळी आणायची. आता सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे आणि आता एका हाताने हा रवा जो आहे तो टाकायचा आहे आणि एका हाताने आपण उलटण्याने हे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे या गरम पाण्यामध्ये रव्याच्या गुठळ्या होणार नाही. आता रवा जसा टाकू तसं तसं आपण हे उलटण्याने चांगलं हलवून घ्यायचं. आता गॅस कमीच करायचा आहे, गॅस अजिबात कुठे वाढवायचा नाही आहे. आणि आता ह्या गुठळ्या ज्या आहेत ज्या त्या चांगल्या मोडत मोडत हे पाण्यामध्ये रवा आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा आपण पाणीसुद्धा अगदी व्यवस्थित घातलेलं आहे, त्यामुळे रवा पण बरोबर मस्त त्यामध्ये शिजतोसुद्धा आणि मऊसूत राहतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा लगेच आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे सगळं एकदा मिक्स करून झाल्यानंतर आपण पुन्हा झाकण ठेवून त्यामध्ये आता शिजवून घ्यायचं. तर हा जो रवा आहे जास्त घट्ट पण नको, जेवढा घट्ट जर झाला जास्त पाणी जर त्याला कमी पडलं तर तो अगदी असा कोरडा कोरडा होतो आणि आपण जर खायला गेलो तर घास बसल्यासारखं होतो. त्यामुळे मऊसूत होण्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित त्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडंफार वेगवेगळ्या रव्याला वेगवेगळं कमी जास्तसुद्धा पाणी लागू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला घट्ट वाटला, कोरडा वाटला तर थोडंसं गरम पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि झाकण ठेवून पुन्हा दोन मिनिट आपण हे वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे. तर आता पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला लगेच म्हणजे लक्षात येतच असेल की ती मऊसूत असा आपला हा हे उपीट तयार झालेलं आहे. बघा रंगसुद्धा अगदी छान पांढरा आणि असा ट्रान्सपरंट दिसतोय. तर आता पुन्हा थोडा वेळ आपण झाकण ठेवून हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिट झालीत बघा. तर बघा आपलं तयार झालेलं आहे हे उपीट. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा मस्त असं आपलं हे उपीट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण माझ्याकडे बघा हा चमचा आहे मस्त डिझाईनचा, आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं हे उपीट. तर त्याआधी चमच्यामध्ये मी भरून घेते आणि छान त्याची अशी मोत पाडून घ्यायची. आता बघा या प्लेटमध्ये आपण ही मोत पाडून घेऊयात. तर बघा मस्त अशी पडलेली आहे. मी चमच्याला थोडंसं तेल लावलेलं होतं, त्यावरती आपण खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर ठेवूयात. तर बघा खाण्यासाठी मस्त असं आपले हे उपीट, त्यासोबत लिंबू, अतिशय टेस्टी लागतं. नाश्ता सेंटरसारखं आपलं उपीट घरच्या घरी अगदी छान तयार होतं. हॉटेलमध्ये जसं असतं तसंच अगदी घरीसुद्धा आपण बनवू शकतो. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.